नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव येथे महिलांनी आज वटसावित्री पौर्णिमा सण उत्साहात साजरा केला. मराठी संस्कृतीची प्रतिमा सावित्रीच्या निष्ठेचे दर्शन बंधूंनी नात्याचे बंधन करेल साता जन्माचे समर्पण असे संबोधत वटवृक्षाला सात फेऱ्या मारत जन्मजन्मी हाच पती मिळू दे म्हणत एक फेरा आरोग्यासाठी, एक फेरा प्रेमासाठी, एक फेरा यशासाठी, एक फेरा दीर्घायुष्यासाठी, एक फेरा तुझ्या माझ्या अतूट आणि सुंदर नात्यासाठी. अशीच असावी तुमची माझी साथ, प्रत्येक क्षण हा नवी सुरुवात, थोडंसं भांडण थोडासा रुसवा, असेच वाढो नात्यात गोडवा, असाच असू दे हातात हात, जन्मजन्मी लाभावी तुमचीच साथ असे म्हणत मोठ्या उत्साहाने वटपौर्णिमा साजरी करण्यात आली. तर काही महिलांनी वटपौर्णिमा सणाचे औचित्य साधून वृक्ष संवर्धनाचा संकल्प केला. तर झाडे लावा झाडे जगवा हा संदेश देत वृक्ष संवर्धन ही काळाची गरज असल्याचे सांगितले. बोरगाव येथे सकाळपासून सर्वच महिलांनी विविध ठिकाणी असलेल्या वडाच्या झाडाला गर्दी पाहायला मिळाली. येथील जलधारा हनुमान मंदिर, मलैया मंदिर व इतर ठिकाणी असलेल्या वटवृक्षापाशी गावातील महिलांनी गटागटाने जाऊन वडाच्या झाडाचे पूजन केले. यावेळी सात जन्मी हा पती मिळावा, दीर्घायुष्य मिळावे म्हणून वडाच्या झाडाभोवती दोऱ्यासह सात फेऱ्या मारून सुवासिनी महिलांची खणा नारळाने एकमेकांची ओटी भरण्यात आली. सौभाग्यवती महिला त्यांच्या पतीसाठी दीर्घायुष्य लाभावे आणि वैवाहिक जीवन सुखात जावे यासाठी प्रार्थना करत व्रत ठेवून सण मोठ्या उत्साहात साजरा केला. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
सण हा सौभाग्याचा दिन आहे असं म्हणतात, परंतु हा वटवृक्ष हा एक झाड नव्हे, फक्त सगळ्यांना जीव देणार आहे. कारण झाडं तोडली तर जीव काय परत येऊ शकत नाही, असं हे एक झाड आहे. आणि सत्यसावित्रीने पण तेच केली. ज्यावेळेला त्याचं नवऱ्याचं मरण झालं त्यावेळेला ते झाडालाच हे केली, काय म्हटली, माझ्या नवऱ्याचं प्राण तू परत आणून दे. त्यावेळेला झाड म्हणजे झाडातच एक जीव आहे, पक्षातले जीव आहे, प्राण्यातले जीव आहे. आपण समजून घेतलं तर सगळं आहे, नाहीतर काही नाही आहे. हे झाड आपण फक्त पुस्तकाने जातो असं नाही आहे, ह्याच्यात काहीतरी एक झाड आहे. कारण का एक जीव कसा हे आहे त्याच्यात, कारण सत्यसावित्रीनं तसं सांगितले की नाही त्या पद्धतीनं ह्या सगळ्या म्हणजे मी पण आत्ताच हे करते, मला पण काही माहीत नव्हतं, तर ह्याच्या पूर्वीपासून हे आलेलं आहे. ही एक कथा नाही आहे, हे एक म्हणजे एक सत्य, एक वास्तविक आहे. आणि ह्याच्यात आता आम्ही म्हणतो की मेलेला माणूस येते परत, बरोबर आहे, ते मेलेला माणूस येते, कशात येते, झाडाच्या रूपात येते. झाड लावा ना तुम्ही, झाडाच्या रूपात येते, पक्ष्यांच्या रूपात येते, प्राण्यांच्या रूपात येते, कसं पण तुम्ही काय हे करताय की नाही, तुम्ही बघा समोर आलं तर कुत्र्याला आपण ढकलून देतो, त्याच्यात माहीत नसतंय, कारण त्याच्यात एक जीव असतोय. हे तुम्हालाच माहीत नाही, आम्हालाच माहीत नसतंय, तर ते कसं असतंय हाय, हे सत्य पूर्वीपासून चालत आलेलं आहे. ते मेलेला माणूस कुठं जीव कशात जाणार, ते जीव एका ह्याच्यातनंच येऊ शकते. चिमणीला तुम्ही धान्य घाला चालते, बघा चिमणी येऊन पाणी पिऊ शकते. तसंच हे झाडाला सुद्धा एक वृक्ष म्हणजे काय, ज्या वेळेला त्याला पाणी आणि खत घालेल त्यावेळेस ते वाढणार, त्याशिवाय ते वाढू शकत नाही. माणसानंच आपण निर्माण केलंय, माणसानंच आपण हे करायला पाहिजे.
मग हे का नाही एक सौभाग्याचं लेणं पण आहे आणि आम्हाला
ऑक्सिजन जास्त मिळतो.
हा, आणि एक जीव देणारे एक प्राण वायू पण आहे आम्हाला.
प्राणवायू.
म्हणजे दोन्ही पण आम्हाला हे दिलेलं आहे एक झाड. त्यामुळे तुम्ही झाडं लावा, झाडं जगवा म्हणतात, शाळेत लावतात, सगळीकडे लावतात, ते झाडं हे लावायलाच पाहिजे. त्यामुळे आम्हाला जीव पण मिळू शकतो आणि आम्ही पण चांगलं राहू शकतो. झालं. त्यानंतर हे आम्हाला सौभाग्याचं लेणं म्हणून पण लावलेलं आहे.
आपलं नाव काय?
नीता.
पूर्ण.
पूर्ण आहे नीता बापू जनवाडे.
हो.
पारंपरिक वड सावित्रीची पूजा ही पारंपरिक आलेली आहे. म्हणजे सावित्री ही मोठ्या घराण्यातली असत्या, मग सत्यवानसाठी ती एका लहान आश्रमात राहत असत्या. तेवढं तिचं प्रेम असते तिचं सत्यवानवर. मग तिला माहिती होतं की आपला नवरा अल्पायुष्य आहे, मग तो मरतो. तिनं ते यमाबरोबर केलेलं आपल्या नवऱ्यासाठी, तिनं यमासाठी नवऱ्यासाठी तिने यमाबरोबर हे केल्या, जास्त नवऱ्याचा प्राण द्यासाठी ते <laughs> हाय प्राण
परत परत मागण्यासाठी.
वाचवण्यासाठी.
वाचवण्यासाठी ती यमाकडे आपली प्रार्थना केली. मग असं ती मागं डळमळली नाही की ते मनात शंका न घेता ती यमाच्या पाठीमागनं गेली आपल्या नवऱ्याचा जीव वाचवण्यासाठी. शेवटी यम तिच्या जवळ हातबल झाला. त्यानं मग तो म्हटला, तू माझी एक धर्मकन्या आहे, तू काय वरदान मागतेस माग. त्यावेळी ती म्हटली, मला 100 पुत्राचं आयुष्य हे वरदान दे. असं म्हटल्यावर यम त्यामध्ये अडकला. अडकल्यामुळे ते 100 पुत्राचं वरदान दिल्यावर सावित्रीनं म्हटली की तुम्ही मला 100 पुत्राचं वरदान दिलंय, मग माझ्याजवळ नवरा नाही. असं म्हटल्यावर मग त्यानं ते हे दिलं, वरदान दिलेलं आहे. तेव्हापासून हे वटसावित्रीची पूजा करण्यात आलेली आहे. म्हणजे आपल्या नवऱ्यासाठी दीर्घायुष्यासाठी वटसावित्रीची पूजा केली जाते.
तुमचं नाव सांगा, किती वर्षापासून करता?
आज तुम्ही काय मागितलं इथे?
काय आमच्या
नाही नाही, सांगा की, सांगा काय.
2 मिनिट बोला की.
माझ्या नवऱ्यासाठी दीर्घायुष्य लाभू दे, चांगले राहू द्यात, त्यांचे आयुष्य दीर्घायुष्य लाभू द्यात, शरीर त्यांचं चांगलं राहू द्या, हेच मागितले.
सुख.
7 जन्मी मिळून देऊन माग.
7 जन्मी पण मिळू दे,
तो अगोदर सांगा.
आयुष्यभरासाठी 7 जन्मासाठी पण मिळू दे हाच नवरा, हीच प्रार्थना करतो मी महाराजांना. वटसावित्रीचं वटपौर्णिमा ह्याच्या निमित्तानं हीच प्रार्थना करते की माझ्या नवऱ्याला 7 जन्मी हाच नवरा मिळू दे.
हां, ठीक आहे, ठीक आहे, thank you.
नाव सांगा, नाव.
महादेवी महाजन, महादेवी सुभाष महाजन.
<laughs> ओके.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.